घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अशी नोकरी हवी असते जी तुम्ही घरी करू शकता, नाही का? ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 60K पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 6 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कुठेही न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पाहिल्यास तुमच्या शंकांचे निरसन होईल आणि तुमच्या विचारांना नवी प्रेरणा मिळेल. या कामात तुम्हाला किचन ब्रश पॅक करावा लागेल. हे तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठवले जातील. तुम्ही यापैकी 2-3 एकाच ठिकाणी पॅक करा. एकाच पॅकमध्ये समान रंग येऊ नये. त्यानंतर ब्रँडचे स्टिकर चिकटवावे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. हे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा.
त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. मित्रांनो, तुमच्याकडे कोणी पैसे मागितले तर देऊ नका. सकाळी 9 वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पॅक करा. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका. हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. अर्जामध्ये तुमचा तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1233. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1233. अर्ज केल्यानंतर 2 दिवसात तुम्हाला कंपनीकडून पुष्टीकरण कॉल येईल. उशिरा का मित्रांनो? लगेच अर्ज करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात.